होता सिनेमा, तर तिथलेही शो आपल्या हॉस्पिटल लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आपल्याला. आणि आता प्रयत्न आहे की इथं करावा. ॲक्च्युली नोव्हेंबरलाच आपण रिलीज करत होतो सिनेमा, परंतु सेन्सर बोर्डाने प्रॉब्लेम आपल्याला क्रिएट केले होते, खूप अडकून ठेवला सिनेमा. सेन्सर बोर्डाचे आपण दोन वेळेला सगळ्या प्रक्रियेतनं आपण बाहेर पडलो, सेकंड रिवायझिंगला पण आपण गेलो, परंतु सर्टिफिकेट द्यायला काही अधिकाऱ्यांची टाळाटाळ चालली होती. त्यावेळेला मुख्यमंत्र्यांकडे आम्ही गेलो, त्यांच्याकडे संपर्क साधला आणि स मुख्यमंत्री साहेबांनी खूप आम्हाला सहकार्य केलं आणि आत्ता सर्टिफिकेट आमच्या ताब्यात आलं आहे. आणि त्यातही कुठले कट पण दिलेले नाहीत आम्हाला, जे योग्य आहे ते सगळं प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल.
नाही, सेन्सॉर बोर्डाचा क- कुठल्या दृश्यांवर आक्षेप होता याच्यामध्ये?
नाही, दृश्यांवर आक्षेप असा नव्हता, परंतु ते बोलायलाच तयार नव्हते. ते माझ्याशीच नाही, बाकी इतर पण सिनेमांना तेच करतायत, ते भेटत नाहीत किंवा संपर्क केला तरी ते मेलवर उत्तर देत नाहीत.
भेटतही नव्हते आम्हाला.
टाळाटाळ फक्त हे चालली होती. ॲक्च्युली प्रोसेस जी असते की आधी सिनेमाचे फॉर्म सबमिट केला जातो, मग सिनेमाचं स्क्रीनिंग होतं, स्क्रीनिंग केल्यानंतर तुम्हाला काही बदल सांगितले जातात, सुचवले जातात, ते जर मान्य नसतील तर आपण रिवायझिंग कमिटीकडे जातो. तसेच आम्हाला पहिले याला काही बदल सुचवले, ते आम्हाला मान्य नव्हते, म्हणून आम्ही रिवायझिंग कमिटीकडे गेलो. मग रिवायझिंग कमिटीला ते सगळं योग्य आम्ही पद्धतीने पटवून दिलं, सगळं मान्य झालं आणि फक्त आता सर्टिफिकेट आपल्याला ताब्यात द्यायचे त्याच वेळेला जी छोटी, खूप कमी छोटी प्रक्रिया असते की केलेले बदल बिफोर आफ्टर हे कट्स आपण पाठवतो, ते पाठवल्यानंतर ते चेक करतात आणि चेक करून आपल्याला ते ओके का असं रिप्लाय देतात, बस एवढंच प्रक्रिया असते. त्यानंतर सर्टिफिकेट मिळतं. तर त्या प्रक्रियेला ते पुढंच नेत नव्हते, म्हणजे काय कारण विचारलं तरी जबाब देत नव्हते. आम्ही महिना दीड महिना मुंबईत सेन्सर बोर्डाला जाऊन बसलेलो, तिथं त्यांचं उत्तर येत नव्हतं. ते पुण्यात एफ टी आयला पण तेच सर आहेत, इथेही त्यांनी काही उत्तर दिलं नाही आम्हाला. पण शेवटी मुख्यमंत्र्यांची मदत घ्यावी लागली आणि शिंदे साहेबांनी खूप चांगलं सहकार्य केलं आम्हाला. आणि आपण मराठीमध्ये रिलीज करतोय, त्यानंतर हिंदी, तेलुगू, तमिळ, कन्नडमध्ये पण डबिंग झालं आहे. शक्यतो तर एप्रिलच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तिकडे रिलीज होईल बाकीच्या ठिकाणी, आणि ओ टी टीला सगळ्या साधारण जूनपर्यंत सिनेमा येऊ शकतो.
त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही सेन्सॉर बोर्डला तुम्हाला परत म्हणजे लवकर प्रमाणपत्र देत नव्हतं, तुम्ही ओ टी टीचा का तुम्ही हे घेतलं?
हो. नाही सर, सिनेमा आता मी सिनेमा वेडा आहे, मी लहानपणापासून सिनेमा थिएटरमध्येच बघितलेला आहे. सिनेमा थिएटरमध्ये जो क्रेज असतो, जी म्हणजे खरं सांगायचं तर जो रेप्युटेशन वाटतं सिनेमा थिएटरमध्ये, ते ओ टी टीला किंवा याच्यातनं तेवढं आम्हाला तरी भासते किंवा ते नंतर आलेलं बरं, कारण की टी व्हीवर सिनेमा असे थिएटर नंतर येत असतो. म्हणून पहिल्या सगळ्यात प्रथम म्हटलं जी इच्छा होती माझी वैयक्तिक की तो सिनेमा थिएटरमध्येच रिलीज व्हावा.
तुम्हाला काय वाटतंय की जो टॉपिक तुम्ही ह्या सिनेमाचा निवडलेला आहे, तो समाजाचा रिअल चेहरा आहे, तर त्याच्यावर काहीतरी त्यांचा आक्षेप असेल असं काय वाटतं तुम्हाला?
हो, मिळता जुळता असं नाही, स्पष्टपणे ते बोलले नाहीत, जे खरं आहे ते सांगतो. मिळता जुळता चेहरा आहे, मी असं सांगणार नाही की सत्यच मी मांडले, परंतु मिळता जुळता चेहरा आहे. सफाई कामगाराचं आयुष्य त्याच्यात कसं असतं, त्याच्या काय इच्छा असतात, फॅमिलीसाठी तो काय प्रयत्न करतो, बापाची काय इच्छा असते, हे सगळं त्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि राजकारणाचा बऱ्यापैकी विषय आहे त्याच्यामध्ये, की जे आपण म्हणतो आजकाल जे चालले राखीव जागा, आरक्षित जागा, त्यांचा कसा गैरवापर केला जातो अ, निवडणुकांमध्ये, तो सगळ्यात मोठा विषय मांडलेला. फक्त जातीवरचाच विषय नाही आहे.
म्हणून तर हा संदेश समाजामध्ये जाऊ नये की बाबा अशा अशा दुर्घटना होत आहेत. आजही मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग पुण्यात जरी तुम्ही बघितलं तरी मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग होतातच.
हो, हो, हो. हो, हो. हो, हो, हो.
तर त्याच्यावर काय त्यांचा आक्षेप असेल की बाबा नको पाय, म्हणजे तीच सिस्टम चालू राहू देत असं.
ती सिस्टम चालू पाहिजे असं असू शकतं, परंतु स्पष्टपणे बोलले नाही. म्हणजे मी उगीचच सांगायचं तुम्हाला की हो मला असं सांगितलं, मला वाटलं तुम्हाला जशी शंका वाटली तशी मला ज्यावेळेला त्या सगळ्या गोष्टी फेस कराव्या लागल्या त्यावेळेला मलाही शंका आल्या अशा, परंतु त्यांनी तसं अ, ताबडतोबपणे सांगितलं नाही कधी, ते उत्तर नाही दिलं.
आपले मुख्यमंत्र्यांनी पिक्चर पाहिला का? एकनाथ शिंदे म्हण म्हणताय तुम्ही.
मुख्यमंत्र्यांनी सिनेमा पाहिला का?
मुख्यमंत्र्यांना कट्स दाखवले होते काही पाच मिनिटाचा मुख्यमंत्र्यांना, अ, सांस्कृतिक मंत्र्यांना, अ, मुनगंटीवार साहेबांना आपण पाच ते दहा मिनिटाचे कट्स दाखवले होते त्या विषयासंदर्भातले, आणि बाकीचे सगळे जे तिकडचे पुरस्कार होते किंवा रिव्ह्यूज जे आले होते लंडनचे वगैरे ते त्यांना दाखवले.
अच्छा.
ही बेसिकली संकल्पना कशी काय आली? म्हणजे खूप गहन विषय हा, तर काय मोटिवेट केलं तुम्हाला या विषयावर जाण्याचं?
हो हो. नाही, आता ॲक्च्युली काय होतं, दोन हजार बाराला आमिर खान सरांचं एका चॅनलवर सत्यमेव जयते नावाचं एक सिरियल यायचं. तर त्याच्यामध्ये अ, या समाजावर, सफाई कामगारांवर, मेहतर वाल्मिकी समाजावर एक एपिसोड केला होता. तर त्यावेळेला मी तो बघितलेला दोन हजार बाराला. तर त्यावेळेला मला असं वाटायचं की हे खरं सत्य असेल का, कारण की मी ज्या समाजात राहिलोय, वागलोय, मला तशी कधी ट्रीटमेंट किंवा तशा गोष्टींना मला सामोरं जावं लागलं नाही. म्हणून तो माझ्या पुढे खूप मोठा प्रश्न होता की खरंच असेल का समाजात असं घडत असेल का, या लोकांना खरंच अशी ट्रीटमेंट मिळत असेल का. <clears throat> मग त्याच्यानंतर थोडा थोडा अभ्यास सुरू केला त्याचा, आणि साधारण दोन हजार सोळापासनं ग्राउंड लेवलला काही गावांमध्ये जाऊन त्या समाजाशी भेटून, सफाई कामगारांना भेटून पूर्ण ज्या वेळेला त्याचा तपास केला त्यावेळेला हा सगळा विषय डोळ्यासमोर आला आणि दोन घेतली मी आणि कंप्लीट केली.
नो डाऊट फिल्म तुम्ही एकदम सुंदर बनवली.
Thank you.
Frame लेवलवर तुम्ही काम केलेलं आहे, म्हणजे ज्या जो जी फ्रेम असायला पाहिजे तेच तुम्ही दाखवलेलं आहे, त्याच्यासाठी अभिनंदन.
बरोबर. Thank you, thank you, thank you.
Sir, सिनेमाचं लोकेशन कुठलं कुठलं होतं?
Sir, Dhule जिल्ह्यामध्ये पिंपळनेर म्हणून गाव आहे, ते अ, माझं स्वतःचं गाव आहे, माझी जन्मभूमी आहे. आणि मी मला झाले तसे वीस वर्ष पुण्यामध्ये, परंतु तिकडचं ते सगळं असल्यामुळे माझ्या डोळ्यासमोर ज्यावेळेला कथा उभी राहिली त्यावेळेला ते एक वेगळं लोकेशन म्हटलं दिसलं पाहिजे, काहीतरी वेगळं वाटलं पाहिजे, म्हणून संपूर्ण शूटिंग धुळे जिल्ह्याच्या पिंपळनेर या गावात केलेलं आहे, साक्री तालुक्यातलं.
कोकणचं पण थोडंसं गाण्यात येत आहे.
काय सर?
कोकणचं पण मासे वगैरे मारले.
नाही नाही, कोकणाचं नाही, कोकणाचं नाही, पूर्णपणे साक्री, धुळे जिल्हा, साक्री तालुक्याच दाखवला.
मग तुम्ही म्हटलात की अं, तुम्हाला ऍक्च्युली आयडिया नव्हती की बाबा असं काय होत असेल समाजामध्ये.
बरोबर.
पण ज्यावेळेस तुम्ही रिसर्च करायला तर काय पुण्यामध्ये केलं कसं?
बरोबर. अ, नाही, पुणे शहरांमध्ये बऱ्यापैकी हा प्रश्न नाही आहे तेवढा खरं जर म्हणायचं तर. किंवा शहरामध्ये काय असतं, आज आपण इथं बसलोय, तुम्ही दुसरीकडनं आलेत, मी कुठून तरी आलोय, म्हणून आपल्याला मी कुठल्या समाजाचा, जातीचा ह्याच्याशी कोणाला घेणं देणं नाही सहसा. आपण इकडे सगळे चांगलं अ, काम करण्यासाठी आलो. परंतु खेडेगावामध्ये अशी परिस्थिती आहे की ते आहेत दोन हजार, तीन हजार, चार हजार लोक. प्रत्येकाला त्यांची जात व्यवस्था सगळ्यांना माहिती आहे, कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या समाजाचा आहे. आणि मी जे बघितलं ते हे फक्त डोक्यात बांधलेली एक अंधश्रद्धा आहे की नाही बाबा यांनी असंच वागावं, यांनी असंच जगावं, आणि त्या पद्धतीने सगळे ते जगतायत आणि त्या पद्धतीने ते ट्रीट करत जात आहेत. प्लस जो समाज आहे त्यांनी पण मनामध्ये ते बांधून घेतलंय की आम्हाला असंच जगायचं. म्हणजे मी एक वेळेला अ, जळगावच्या एरियात गेलो होतो सिनेमा शूट करण्याच्या आधी, त्यावेळेला अशीच काही जी मंडळी होती साफसफाई करणारी, तर त्यांच्याशी भेट केली, त्यांच्याशी चर्चा केली. त्यांना सांगितलं तुम्हाला हे वाईट नाही वाटत का, किंवा तुम्ही हे जे करत आहात तर हे तुमच्या मुलांनी हेच करायला हवं का? तर त्यातल्या एका व्यक्तीने एक उत्तर दिलं होतं, तो म्हटला की देवाने आम्हाला याच कामासाठी जन्माला घातलंय. तर ही जी आहे ना, त्यांना त्याच्यामध्ये वाईट काही वाटत नाही. किंवा काही समाज असा पण आहे, सेम जळगावच या ठिकाणी जसं याच एका त्याच समाजाच्या एका व्यक्तीने हे उत्तर दिलं, तसंच काही जे होते ते सांगत होते की बाबा आमची ही आम्ही हा प्रयत्न करत आहोत की आमची शेवटची पिढी असेल की ज्याच्या हातात झाडू आहे, पुढच्या पिढीच्या हातात आम्ही शंभर टक्के पेनच देण्याचा प्रयत्न करणार. नाही, समाज बदलतही चाललाय, परंतु काही ठिकाणी प्रॉब्लेम काय आहे की छोटी जी गावं आहेत त्या गावांमध्ये दोन ते चारच घरं आहेत त्या समाजाची, त्याच्यामुळे त्यांना मोटिवेट करणारं किंवा मार्गदर्शन करणारं असं कोणी नाही. मग त्यांनी ते मनात बांधून घेतलं की मी जे करतोय तेच माझा मुलगा करणार, तेच माझे वडील करायचे. ही पद्धत खेडेगावांमध्ये आहे.
नाही, पण अं, ज्या समाजाच्या किंवा एखाद्या आता तुम्ही एखाद्या समाजाबद्दल दाखवा तर दुसरा समाज त्याच वेळेला नाराज होईल, त्यांचं काय तर?
नाही नाही नाराज होईल असं कुठलं भाष्य केलेलं नाहीये. मी जे तुम्हाला म्हटलो की आजही समाजामध्ये डार्कपणे असं कोणी बोलत नाही की बाबा तू या जातीचा म्हणून तू माझ्या घरी येऊ नको, त्याच्याबद्दल शंका नाहीये. परंतु जे मनामनातले जे अंतर आहे ना ते त्याच्यात दाखवण्यात आलेलं आहे. मी त्याच्यामध्ये ही जात चांगली म्हणून तिला ठरवणारी दुसरी जी जात आहे की तुम्ही मागासवर्गीय आहात किंवा काय हे सांगणारी, असं कोणीच नाही, स्पष्टपणे बोलणारं कोणी नाही. पण ते जे समाजाच्या रूढी परंपरा ज्या मांडल्या गेल्या आहेत त्या पद्धतीने ते वातावरण तयार करणार.
सर, तुम्ही बावीस तारखेला किती थिएटरमध्ये रिलीज करणार?
साधारण दीडशे पर्यंत प्लॅन आहे सर, दीडशे पर्यंत महाराष्ट्रात.
हिंदीमध्ये पण डब करणार आहे का?
केली आहे सर, हिंदीत डब झाली आहे, तेलुगूमध्ये झाली आहे, कन्नडमध्ये झाली आणि तमिळमध्ये झाली, तीन तीन भाषा.
एका दिवशी सगळीकडे त्या दिवशी का रिलीज?
हो, नाही, आता फक्त मराठीत करतोय.
टप्प्याटप्प्याने.
मराठी, अच्छा.
एप्रिलमध्ये, एप्रिल एंडिंगपर्यंत बाकी इतर सगळ्या ठिकाणी करतोय.
टप्प्याटप्प्याने.
कारण की ज्या वेळेला फेस्टिवलला पूर्ण भारतात ज्या वेळेला आपण चालवली, सगळीकडनं चांगला रिस्पॉन्स आला आणि डिस्ट्रीब्युटर बाहेरचे हरियाणाचे, दिल्लीचे वगैरे किंवा साऊथचे पण. आम्ही लंडनला ज्या वेळेला फिल्म दाखवली होती त्यावेळेला के सी आर सर, माजी मुख्यमंत्री, त्यांच्या मुलगी आहेत के कविता म्हणून, तर त्यांनी स्वतः तिथं फिल्म बघितली होती. त्यांनी स्वतःहून समोरून सांगितलं होतं की ही फिल्म आपण तिकडं करूयात, म्हणून ती त्या बाकीच्या इतर भाषांमध्ये डब केली.
इ- इतर भाषेमध्ये डब केली का अ, त्यांना राईट्स दिले असे त्यांच्या?
नाही, राईट्स नाही दिल्या, पण डब केली.
तुम्ही डब.
डब.
एखादा कॉन्सेप्ट समाजासमोर ज्यावेळेस माणूस आणतो तर बॅक ऑफ the mind असं असतं त्याच्या की बाबा या कॉन्सेप्टचा हा हे परिणाम होईल समाजावर किंवा किंवा हे घेतील लोक ह्याच्यातनं टेक अवे काय आहे? तर तुमच्या मनामध्ये काय होतं की बाबा काय असणार आहे टेक अवे या टोटल जे कन्सेप्ट तुम्ही दिलात तर काय इम्पॅक्ट पडेल त्याचा समाजामध्ये काय?
इम्पॅक्ट हा पडला पाहिजे किंवा ते जे अंतर जे मला वाटत होतं लिहिताना किंवा ते फिल्म करताना, ते अंतर मिटायला हवं. त्यांनाही बाकीच्या इतर म्हणजे आता थोडक्यात सांगायचं झालं की वाल्मिकी समाज जो हा आहे तर एस सी कॅटेगरीमध्ये मोडला जातो. एस सी कॅटेगरीमध्ये टोटल ज्या उपजाती आहेत त्या एकोणसाठ उपजाती आहेत सगळ्या. त्याच्यात मेहतर, वाल्मिकी, महार, मांग, चांभार वगैरे असे इतर एकोणसाठ टोटल येतात. परंतु त्याच्यात सगळ्यात जास्त मागास राहिलेला वर्ग हा मेहतर वाल्मिकी समाज राहिला, जो शिक्षणापासून वंचित राहिला किंवा ह्या गोष्टीपासून वंचित राहिला. जे मला वाटतं की एस सी कॅटेगरीमध्ये सुद्धा यांच्यात सुद्धा अंतर पडले किंवा हा खालचा आहे, मी वरचा आहे, तर हे अंतर मिटायला हवं. मी फक्त हे सांगत नाही की ओबीसी वाल्यांनी त्यांना डावललं किंवा बाकीच्यांनी, पण एस सी मध्येच हा पूर्ण मतभेद आहे, हा मतभेद मिटावा हीच एक अपेक्षा असणार आहे.
निर्मात्यांचा प्रश्न होता. निर्मात्यांनी म्हटलं होतं की आम्हाला त्रास झाला, मानसिक त्रास वगैरे म्हणजे.
सेन्सॉर बोर्डात जर परमिशन जर का दिली असती लवकर, तर आज आमचा सिनेमा नोव्हेंबरमध्ये रिलीज झाला असता, तर मार्चमध्ये न.
आर्थिक खर्च खूप वाढला त्यामुळे.
आर्थिक.
ऑलरेडी काय झालं की ज्या वेळेला मार्च चोवीसची आपली तारीख होती तर त्याच्या आधी प्रमोशनवर बराचसा खर्च झाला आणि ॲक्च्युली आम्हाला नकार सेन्सर बोर्डाने दिलेलाच नव्हता की तुम्हाला सर्टिफिकेट देत नाही असं बोललेच नाही. उद्या देतो उद्या देतो असं करत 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 लास्ट मोमेंटला सांगितलं की तुम्हाला आता मिळणार नाही. मग हे जे झालं त्याच्यामुळे काय झालं की जे ऑक्टोबरपासून जे प्रमोशनवर खर्च चालला होता तो पूर्णपणे टोटली वाया गेला आणि मग परत आता ब्रेक पडला. आता परत त्याच उमेदीने परत पुन्हा प्रमोशन सुरू केलं, तर त्यामुळे तो आर्थिक खर्चामुळे जरा मानसिक त्रास झाला.
तेच निर्मात्यांना ज्यावेळेस तुम्ही स्टोरी सांगितली असेल तर काय त्यांची पहिली प्रतिक्रिया होती की त्यांना असं नाही वाटलं की बाबा या टॉपिकवर आपण बनवतोय खरं फिल्म?
बरोबर.
स्टोरी ऐकून घेतली मी त्यांच्याकडून. पहिलं तर हॉटेलमध्ये ऐकली, नंतर माझ्या ऑफिसवर ऐकली. रिव्ह्यू पहिल्यांदाच त्यांनी ज्या पद्धतीने मला स्टोरी ऐकवली, मी पहिल्यांदाच त्यांच्या त्या कार्यक्षमतेवर आणि त्यांच्या त्या स्टोरीवर, त्या स्टोरीचा मी फॅन झालो होतो. कारण तो विषयच एकदम दांडगा होता आणि खूपच वेगळा विषय होता. समाजावर काहीतरी आपण एक हे देऊन जातोय, उदाहरण देऊन जातो आणि काहीतरी एक चांगला संकल्प समाजाला करायला सांगतो असं वाटलं मला. काहीतरी वेगळा विषय आणि ते हाताळत होते. ज्या पद्धतीने त्यांनी मला सांग सांगितलं, त्याचा सुरुवात, त्याची शेवट आणि त्याचा मध्य गाभा आणि त्याची ती गाणी वगैरे जी आणि त्यांची जी धडपड जी होती त्या विषयाची, ती धडपड मला त्यांच्यातनं त्यांची लक्षात येत होती. म्हणून मी डोळे झाकून त्या याच्यामध्ये आलो. खरं सांगायचं, गाणी सुंदर आहे, म्युझिक सुंदर आहे.
गाणे पण खरंच खूप
उशिरा आले आमचे अमोघ इनामदार.
सुंदर आहे.
यांनी म्युझिक दिलंय सिनेमाला.
आणि सगळं होल अँड सोल.
काय सर?
लीड रोल मधले
लीड रोल मध्ये उमेश जगताप सर आहेत आणि मी स्वतः केलाय. करण्याचं कारण हो, दाढीवाले.
दाढीवाले तुम्ही?
सरपंच.
सरपंच सरपंच दाढीवाला.
अच्छा, ते- ते- मोरया, मोरया.
मोरया केलाय. पण त्याचं कारण असं होतं, मी नव्हतो करणार, कारण की एवढं as a director writer pressure असतं. परंतु त्या तो लिहितानाच तो मला असं वाटत होतं की त्याला ती दाढी असायला हवी नॅचरली. आणि बऱ्याचशा चांगल्या कलाकारांना भेटलो, कलाकारांना गोष्ट आवडली, परंतु कलाकारांचा प्रॉब्लेम आपल्याला सगळ्यांना माहिती की बाबा तेवढं आम्ही वाढवू नाही शकत आणि मग तेवढी जर दाढी वाढवली तर ते तो पिरियड आम्ही करू काय, दुसरे रोल आम्ही करू शकत नाही. म्हणून मग तो स्वतःच आम्ही ठरवलं की बाबा आपण करूया. दीड वर्ष त्यासाठी दाढी वाढवली, वजन वाढवलं, त्याचं चालणं बदललं, बोलणं बदललं पूर्णपणे. तो दीड वर्ष
काय वाटत नाही का शूट शूट झालं ते.
नाही, त्यावर खूप मेहनत.
तुमच्या अपोजिट
अं, उमेश जगताप.
नाही, तुमच्या अपोजिट तुमच्या
हिरोईन.
ती धनश्री धनश्री पाटील म्हणून नवीन आहे. आज त्या पण जरा त्यांचा नाटकाचा प्रयोग होता कोल्हापुरात.
नाटकं चालू आहे.
<laughs> नाटकं चालू आहेत.
ते ह्याचा रोल काय आहे शिवाजीचा? शिवाजी गायकवाड आहे त्याच्यात.
तो सरपंचाच्या इथं घरगडीचं काम.
मग पाहिलं त्याला त्याच्यामध्ये.
हो.
म्हटलं.
संजय बदाने.
संजय बदाने सरपंचाचा रोल केलाय त्यांनी. म्हणजे ऍक्च्युली ते साखरीकडचेच आहेत आणि आमचे त्या रोलसाठी दुसरे एक कलाकार होते, मी नाव नाही घेऊ शकत कारण ते आता ते नेमकं त्यांचा एक काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट झाला ऐन वेळेला, त्याच्यामुळे मग दोन दिवसाआधी कोण बाबा मला मिळणार. आणि ते स्वतः साखरीच आहेत, त्यांनी चांगल्या सिरियल्स पण केल्या आहेत, दोन तीन कलर्सला वगैरे सिरियल्स केल्या आहेत. आणि मी त्यांची एक ऑडिशन बघितली माझ्याकडे चाललेली. मी सांगितलं की या कलाकाराला बोलवा, संजय बदाने कोण आहे, यांना बोलवा, यांना आपण रोल देऊ. नशिबाने ते त्या शूटिंगच्या गावापासून दहा किलोमीटर शेजारीच राहिला होते. जे मला एक्सपेक्ट होतं आधी की ते मुंबईचे पुण्याचे असतील, तर तो त्यांच्या नशिबात होता रोल, त्यांच्याबरोबर जाऊन तो मिळाला आणि त्यांनी खूप चांगला केला आहे रोल. काम सगळ्या कलाकारांनी खूप छान केलं आहे. लहान मुलाचा यांनी केलं, माझाच मुलगा आहे समर्थ उभा बेटा, अ, रुद्रम बर्डे यांनी त्या लहान मुलाचा रोल केला आहे.
सांग.
आता बहुतांशी चित्रपटात राजकारण हे तर ओघाओघाने येतच, प्रत्येक चित्रपटात जवळपास असतं, लोकांना बघून तो वैताग.
बरं. बरोबर.
आता तुम्ही सफाई कामगाराच्या व्यथा मांडणारा पिक्चर बनवला, तर तुम्हाला असं का वाटलं राजकारण घुसावं? काय म्हणजे याचा अर्थार्थी काय सांगितलं?
नाही, तेच मी सांगतो ना सर. आता तुम्ही जसं म्हटलं की कंटाळेल लोक, पण तुम्ही सिनेमा बघा, तुम्ही कंटाळणार नाही, ही माझी गॅरंटी असेल. कारण नाही होतं सर तसं काय काय होतं सांगतो ना.
नाही, तरी सुद्धा असं का वाटलं?
अ, क्रिकेटवर खूप सिनेमे आले होते सर. त्याच्या आधी अव्वल नंबर देवानंद सरांनी केला होता, की देवानंद म्हणजे जुबली स्टार होते, गोल्डन स्टार होते. परंतु त्याच्यानंतर कोणताच क्रिकेटवरचा सिनेमा चालला नाही. पण आशुतोष रा-, गोवारीकरांनी केला लगान, तो चालला, कारण तो त्या पद्धतीने बनवला होता. पद्धत कशी मांडणार आहोत आपण त्याच्यावर डिपेंड आहे. मी तुम्हाला आज उलगडून सांगू शकत नाही की बाबा तो राजकारणाचा पार्ट काय, तो खूप मोठा पार्ट आहे. आज सगळ्यात महत्त्वाचा तो पार्ट एक थोडक्यात सांगायचं तर मी जे म्हटलं तुम्हाला की, अ, कसा गैर गैरउपयोग आपल्या याच्यात केला जातो राजकारणामध्ये, निवडणुकांमध्ये. आज जर समजा मी नगरसेवक आहे आणि माझ्या त्या भागामध्ये महिला राखीव जागा आली, तर माझ्या पक्षामध्ये किंवा माझ्या, अ, याच्यात, अ, ग्रुपमध्ये एक महिला कार्यकर्ती खूप चांगली असते, परंतु तिला ते तिकीट मिळत नाही. ते तिकीट मिळतं तिथल्या त्या नगरसेवकाच्याच बायकोला, महिला राखीव आल्यामुळे ते त्याला मिळत नाही. सेम तसंच होतं एस सी कॅटेगरीचा, एन टी कॅटेगरीचा, कुठल्याही कॅटेगरीचा एक उमेदवार ज्यावेळेला राखीव जागेत ठरवला जातो तर त्यावेळेला तो हायर केला जातो. आज मी ज्या ज्या ठिकाणी सिनेमा दाखवतोय त्या लोकांना तो विषय पटतोय की तो हायर केला जातो बऱ्यापैकी, आणि तो फक्त सही पुरताच सही पुरताच मर्यादित असतो. तो त्यांनी फक्त सह्या कराव्यात, परंतु सगळं जे करणार आहे ते भोगणार. आपल्या याच्यामध्ये माझ्या माहिती सरपंच, उपमुख्यमंत्री, उपपंतप्रधान हे हे पद फक्त निर्माण करण्यात आलेले, परंतु त्या खुर्चीवर सुद्धा मी ज्या वेळेला आता, अ, नाशिकला एक प्रिव्ह्यू शो केला, तर त्या प्रिव्ह्यू शो मध्ये काही लोकांनी बघितला, त्यांनी मला जिवंत उदाहरण दिलं बसवंत पिंपळ पिंपळगावचं, नाशिक जिल्ह्यातलं आहे. तर तिथं सेम त्या गोष्टीवरनं त्यांना असं वाटलं की बाबा त्या गोष्टीच्या जवळची आहे. तर तिथं सभापती पदाची निवडणूक होती, आत्ता तीन ते चार वर्षापूर्वीची गोष्ट, खूप जुनी नाहीये. तर सभापती पदाला एस सी कॅटेगरी उमेदवार हा राखीव ठेवण्यात आला आणि त्याच्यानंतर ती पहिल्या वेळेला तिला जागा गेली सभापती पदाची, परंतु त्याच्या आधी ती आधी दुसऱ्याच कॅटेगरीसाठी होती, परंतु आता ही ठेवली बाबा आपण जागा, तर याच्यासाठी काय आतापर्यंत या खुर्चीवर तसं कोणी बसलं नाही, त्यासाठी एका व्यक्तीला तिथं हायर करण्यात आलं, त्याच्याशी कॉन्ट्रॅक्ट करण्यात आला पंधरा लाख रुपयाचा, की तू इथं तुला निवडून आणायचं काम आम्ही करणार, निवडल्यानंतर या खुर्चीवर तू बसायचं नाही पाच वर्ष, तू बाहेरनंच काम करायचं. त्यांनी मान्यता दिली, कारण की तो जे काम करायचा रोज त्याच्या आधी त्याला तीनशे चारशे रुपये रोज मिळायचे, त्याला पंधरा लाख एकत्र मिळतं म्हणून त्यांनी ते मान्य केलं. मान्य केल्यानंतर एक आठवडा निवडून पण आला, पण एक आठवडा, दोन आठवडा, एक महिने, दोन महिने गेल्यानंतर लोकांना प्रश्न पडायला लागले की हा बाहेर का बसतो, कॅबिनमध्ये का जात नाही, ते खुर्चीवर का बसत नाही. तो तेवढा हुशार नव्हता, अभ्यासू नव्हता, म्हणून त्याला खोटं बोलता नाही आलं. त्यांनी सांगितलं असा असा प्रकार आहे.
त्याच्यावर त्या समाजाने त्याला बहिष्कार टाकला त्याच्यावर आणि ते पदही रिक्त करण्यात आलं. तर ही म्हणून मी तुम्हाला सांगितलं की मांडण्याची पद्धत काय असणार आहे आणि राजकारण फक्त घुसवलं नाही, मी ओघाओघात असं आणलेलं नाही की गरज आहे बाबा याची. तो जो प्रवास आज जो मी बघतोय गावागावात चाललाय तो प्रकार, तो प्रकार मांडण्याचा प्रयत्न केला.
या चित्रपटात नायक नायिकेची भूमिका कोणी केली आहे?
ते तेच ते तेच आहे.
तेच करतो.
स्पेसिफिक सोशल विषय असल्यामुळे नायक आणि नायिका याच्यावर तो चित्रपट नाही. आपण सामाजिक विषय मांडलाय तर मला असं वाटतं तर तो सामाजिक विषय असल्यामुळे नायक आणि नायिका भोवती तो विषय फिरत नाही जास्त असतो.
हं. आणि गीतकार संगीतकार?
मेन भूमिका यांचीच आहे त्याच्यामध्ये आणि जगताप सरांनी.
गीतकार संगीतकार?
अ, संगीतकार अमोघ इनामदार आहेत, मीच गीतं लिहिली त्याची.
नमस्कार. आणि गीतकार स्वतः सर आहेत. त्यामुळे ते अजून ऑर्गॅनिक आहे सगळं.
अवधूत गुप्तेबरोबर काम करण्याचा काय अनुभव आहे?
सुंदर अनुभव म्हणजे अ, प्रश्नच नाही.
पहिल्यांदाच केलं तुम्ही?
नाही, अ, याच्या आधी दोन गाणी केली होती त्यांच्याबरोबर, पण ती बाहेर नव्हती आली. पण अ, तिसरं हे जेव्हा मी त्यांना गाणं पाठवलं ते एका क्षणात त्यांनी त्यांच्या पद्धतीने दोन तीन जे चेंजेस होते ते सांगून पटकन तयार झाले आणि अ, आम्ही लगेच रेकॉर्डिंग लावून पूर्ण केलं.
नाही, आणि त्यांनी सहकार्य पण खूप केलं.
खूप खूप
आमच्याकडे सगळ्यात मोठा जो marathi फिल्मला एक प्रॉब्लेम असतो, सरांना चांगलं माहिती आहे, आर्थिक प्रॉब्लेम तो आमच्याकडेही होता. परंतु पण अ, त्या याच्यात सगळ्या निर्मात्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं, सगळ्या चांगल्या सपोर्टिव्ह गोष्टी झाल्या. परंतु ते तरी असतं की बाबा ते कमीत कमी बजेटमध्ये कसं बसवायचं. तर त्यावेळेला गुप्ते सरांना आपण रिक्वेस्ट केली की असं त्यांना गाणं आवडलं, गोष्ट खूप आवडली सिनेमाची आणि त्यांनी लगेच अमोघला होकार पण दिला आणि पुढच्या दोन ते तीन दिवसात लगेच त्यांनी, आणि हिंदीचं व्हर्जन पण त्यांनीच गायलं होतं.
दोन तीन दिवसात करून त्यांनीच.
Thank you.
Thank you.